दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन।
भारताचे लोक
भारताचे एक सार्वभौम
भारताचे एक सार्वभौम
समाजवादी धर्मनिरपेक्ष
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी.
यांचे आश्वासन दे.
नमस्कार, दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज भवानी पेठ या ठिकाणी संविधान जनजागरण रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. अविनाश बागवे, रविनाश रमेशदादा बागवे यांच्या नेतृत्वाखाली या संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच संदर्भात उद्या सव्वीस नोव्हेंबर आहे. संविधान रॅलीचा खूप मोठा जल्लोष भारतामध्ये साजरा केला जातो. याच अनुषंगाने आपल्यासोबत आहेत मोहनदादा जोशी. <clears throat> दादा, आपल्या आम्हाला सांगा, या रॅलीबद्दल आपल्याला काय वाटतं आहे, काय संविधान रॅलीला आपण संदेश दिला जग जगाला?
संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समताभूमीपासून ते या स्थळापर्यंत संविधान जनजागरण रॅलीचं आयोजन नगरसेवक अविनाश बागवे, मातंग एकता आंदोलन, लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आयोजन केलं आणि खऱ्या अर्थाने आज समाजामध्ये जे संविधानाच्या बद्दलचं जे जनजागरण आठवण करून जनतेला देणं असतं ते फार मोठं काम त्यांनी या रॅलीच्या निमित्ताने केलेलं आहे.
आपण पाहिलं की मतचोरीच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने मताची चोरी करून लोकसभेमध्ये आलेलं सरकार असेल, विधानसभेमध्ये आलेलं सरकार असेल आणि कालच महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार याद्या जाहीर झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा इतका मोठा गोंधळ या प्रशासनाने आणि ज्यांचे हस्तक म्हणून हे प्रशासन काम करतं त्या शक्तीने हे केलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही लोकांना हीच आठवण करून देतो आहे की भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान जर आपल्याला वाचवायचं असेल तर या मार्गानं जे काही प्रयत्न मनुवादी शक्तींचा चालू आहे त्यांना आपण उत्तर दिलं पाहिजे, त्याला बिमोड केला पाहिजे. आणि म्हणून ही जनजागरण रॅली फार महत्त्वाची होती.
दादा, उद्या सव्वीस नोव्हेंबर आहे. आपल्या देशावर काही दोन हजार आठ साली हल्ला झाला होता, तर त्या संदर्भात आपण काय लोकांना संदेश दिलेला आहे किंवा ज्या देशाबद्दल आपल्याला काय वाटतंय सांगा.
आज त्या शहीदांची आठवण येत असताना मुंबईवर ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला आणि सातत्याने हे दहशतवादी जी लोकं आहेत त्यांना या देशाच्या सार्वभौमत्वावर आणि या देशाच्या एकात्मतेवर तोडण्यासाठी हे त्यांचा संपूर्ण प्लॅन असतो. आणि आमच्या शूर सैनिकांनी, कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी याला प्रतिकार केला, मुकाबला केला आणि मुंबई उद्ध्वस्त करण्याचं त्यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न धुळीस मिळवलं. आज त्यांची आठवण करत असताना मनामध्ये वेदना होत असताना की त्या शूर सैनिकांनी आपलं प्राणाची आहुती दिली, बलिदान दिली या देशासाठी आणि राष्ट्रीय एकात्मता कायम ठेवली, त्या शूर वीरांना सुद्धा या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.
खूप खूप धन्यवाद दादा. तर आपल्यासोबत आहेत माजी गृहराज्यमंत्री अ, आदरणीय रमेश दादा बागवे साहेब. दादा, काय सांगाल, आज आपण या रॅलीबद्दल अ, कसं संदेश जगाला संदेश संदेश देत आहे, कसे या रॅलीचं नियोजन केलं होतं?
या देशातलं संविधान धोक्यात आलेलं आहे, लोकशाही पण धोक्यात आलेली आहे. संविधान टिकलं तर देश टिकेल, लोकशाही टिकेल. आणि गेल्या अकरा वर्षापासून ज्या जाती व धर्मांध शक्तीच्या विचारांच्या नेत्यांचं राज्य, पक्षाचं राज्य आलेलं आहे, तेव्हापासून ह्या देशामध्ये एक प्रकारची अराजकता माजलेली आहे. ठराविक समाजाला टार्गेट केलं जात आहे. या देशामध्ये ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये फार फरक आहे. ते बोलतात एक आणि करतात वेगळं. आणि म्हणून संविधानाची गरज आज सध्याला देशाला फार आहे. संविधान टिकवण्याची गरज फार आहे. संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या सर्व जात धर्माच्या नागरिकांना समान अधिकार आहे. शिक्षण घेण्याचा, खाण्याचा, राहण्याचा, कपडे घालण्याचा, स्वतंत्र बोलण्याचा हे समान अधिकार असताना ह्या सर्व अधिकारावरती एक प्रकारची गदा आणण्याचं काम ह्या भाजपच्या नेत्यांनी, या भाजप सरकारने केलेलं आहे. अशी असंख्य उदाहरणं मी देऊ शकतो, परंतु मी एवढंच सांगेल की जेव्हापासून हे मोदी आणि भाजप सरकार सत्तेमध्ये आलेले आहेत तेव्हापासून ह्या देशामध्ये पक्ष फोडणे, धर्माधर्मामध्ये जाते भांडणं लावणे, अशा तऱ्हेचं चुकीच्या पद्धतीने सत्तेचा दुरुपयोग करून सत्तेची आणि पैशाची मस्ती आलेलं हे सरकार आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की सध्याला देशामध्ये जे इलेक्शन झाल्या ते सर्व मत चोरीच्या माध्यमातून, अवैध मा माध्यमातून, चुकीच्या माध्यमातून ते सत्तेवरती आलेले आहेत. त्यांनी निपक्षपाते इलेक्शनला सामोरं गेलेच नाही आहे. ह्या ठिकाणी निवडणूक आयोग त्यांचा, कोर्ट त्यांचं, पोलीस त्यांचं, सर्व त्यांचं असल्यामुळे या ठिकाणी त्या सर्व यंत्रणेचा त्यांनी गैरवापर करून सत्तेमध्ये आल्यामुळे आज आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्याला वाटतंय की लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे. त्याकरता जनजागरण करून लोकांमध्ये संविधानाच्या बद्दलचं महत्त्व पटवून देऊन संविधान जनजागरण रॅली या ठिकाणी नगरसेवक अविनाशजी, त्यांचे सर्व सहकार्य मित्रांनी, कार्यकर्त्यांनी ही काढली. ही उद्याच्या संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला ही रॅली समाजामध्ये उपयुक्त आणि समाज अवेअरनेसमध्ये ही चांगली प्रेरणादायी ठरेल असं मला वाटतं. त्यासाठी या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकांना संविधानाच्या दिनाच्या निमित्ताने खूप शुभेच्छा. या देशामध्ये संविधान टिकवण्याची, त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्यासहित सर्व नागरिकांची आहे असं मी समजतो आणि म्हणून संविधानाच्या निमित्ताने मी मनापासून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय संविधान, जय भीम, जय हिंद.
दादा, एक महत्त्वाचा प्रश्न घेतो मी. आदरणीय नेते राहुलजी गांधी यांनी सांगितलेलं आहे वोट चोरीचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे देशामध्ये, त्याचा खुलासा हळूहळू होत आहे, यावर काय आपण प्रकाश टाकताय?
मी पहिल्यांदा सांगितलं की ह्या देशातली लोकशाही नष्ट झालेली, हुकुमशाही, गुंडशाही आलेली आहे आणि म्हणून कोर्ट त्यांचं आहे, त्यांचे सुप्रीम कोर्टाचे जज त्यांचे आहे, त्यांचं निवडणूक आयोग त्यांच्याकडे, पोलीस यंत्रणा त्यांच्याकडे, ही सर्व यंत्रणेचा गैरवापर करून ती मताची चोरी ते करतात आणि ई व्ही एममध्ये पण त्यांनी टेम्परिंग करून त्याच्यामध्ये पण छेडछाड करून या ठिकाणी वोटिंग केलेलं आपण सर्वांनी पाहिले. त्याची अनेक उदाहरणं आदरणीय राहुल गांधींनी देशासमोर मांडलेली आहेत आणि म्हणून या ठिकाणी संविधान वाचवण्यासाठी आज तुम्हा आम्हाला जागृत होणं फार गरजेचं आहे.
खूप खूप धन्यवाद दादा. तर आपल्यासोबत आहेत नगरसेवक, माननीय नगरसेवक अविनाश दादा बागवे. दादा, काय सांगाल आपण या रॅलीबद्दल, आपल्याला काय आपण संदेश देण्यास सांग देण्याचा प्रयत्न करताय?
मी सर्वप्रथम तर ह्या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सर्व नागरिकांनी सहभाग घेतला त्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं संविधान टिकवण्याचं काम आपले नागरिक या ठिकाणी करतात हे आजच्या रॅलीतून त्या ठिकाणी सिद्ध झालं. कारण या रॅलीमध्ये खेळाडू होते, व्यापारी होते, मुस्लिम होते, दलित होते, सुवर्ण होते, सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या क्षेत्रातले नागरिक या ठिकाणी होते. मोठ्या संख्येने महिला भगिनी होते, आमचे कचरा वेचक कर्मचारी होते, मोठ्या प्रमाणात सगळे होते. आज हे सगळं आम्हाला रॅली आयोजित करण्याचं मागचं कारण एकच आहे की अनेक लोकांना जे या ठिकाणी विशेषतः तरुण पिढी जे दुर्दैवानं की आता वीस पंचवीस वर्षाचे, तीस वर्षाचे, त्यांना आपल्या देशाची स्वातंत्र्याची लढाई काय होती, स्वातंत्र्य काय होतं, संविधानाच्या माध्यमातून लोकांची आधी परिस्थिती काय आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांना भेटलेल्या अधिकाराच्या माध्यमातून लोकशाही किती महत्त्वाची आहे हे त्यांना माहीतच नाही. त्यांना सगळ्यांना वाटतं की देश दोन हजार चौदा नंतर स्वतंत्र झाला आहे, देशामध्ये हिंदू स्व-, दोन हजार चौदा नंतर जन्माला आलेत, ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी देशाचं जातीच्या धर्म नावावर, धर्माच्या नावावर विभाजन करण्याचा नाम, अ, त्या ठिकाणी प्रयत्न करतात. परंतु आमचा या रॅलीच्या मधून संदेश एकच देण्याचा प्रयत्न आहे की हा देश टिकवायचा असेल तर संविधान आपण टिकवलं पाहिजे, संविधानाचं आपण त्या ठिकाणी जोपासना केली पाहिजे, त्यांचं संवर्धन केलं पाहिजे, हे सांगण्यासाठी यासाठी आजची या ठिकाणी रॅली होती आणि मोठ्या प्रमाणात सर्वांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून सगळ्यांचं, विशेषतः आमचे सगळे नेते मंडळी, आदरणीय माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे साहेब असतील, मोहनदादा जोशी साहेब असतील, आमचे पक्षाचे निरीक्षक माननीय पिंगळे साहेब असतील व सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाले, सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. हे करत असताना उद्या सव्वीस अकरा म्हणजे दोन हजार आठ साली त्या ठिकाणी मुंबईवर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. पण नागरिकांनी आणि विशेषतः तरुणांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, जो त्या ठिकाणी हल्ला झाला त्यावेळेस देखील सगळे त्या ठिकाणी अतिरेकी गुजरात मार्गे मुंबईमध्ये आले होते आणि ज्यावेळेस मुंबईवर हल्ला केला आमच्या सैनिकांनी, आमच्या पोलीस दलाची कर्मचाऱ्यांनी सगळ्यांना मारून पाडलं. या ठिकाणी एकच व्यक्ती जो जिवंत सापडला त्याला देखील आमच्या पोलीस दलाचा शिपाई त्या ठिकाणी तुकाराम ओंबळे हा त्या ठिकाणी समोर अतिरेक्याकडे ए के फोर्टी सेवन असताना त्या ठिकाणी निहत्ता असताना त्यांनी त्याला पकडलं, जिवंत पकडलं आणि त्याला त्या ठिकाणी पूर्ण संविधानिक पद्धतीने त्याच्यावर खटला चालला आणि त्याला या देशामध्ये फाशी दिली, हे आपण विसरता कामा नये. पण त्याच्यानंतर बालाकोट असेल, पठाणकोट असेल, उरी असेल किंवा आता पहलगामचा झालेला हल्ला असेल, अजूनही अतिरेकी सापडले नाही. कुठून आलं कुठून गेले कोणाला माहीत नाही. त्या ठिकाणी पहलगामचा हल्ला झाला, कुठले अधिकारी अतिरेकी होते कोणाला माहीत नाही. त्या ठिकाणी इतका मोठ्या प्रमाणात उरीमध्ये बॉम्बस्फोट झाला, प-, पठाणकोटला बॉम्बस्फोट झाला, आ, तीनशे पन्नास किलो आर डी एक्स आलं, कुठून आलं माहीत नाही. फरीदाबादमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आता तीनशे किलो आर डी एक्स पकडलं, कुठून आलं माहीत नाही. ही परिस्थिती आपल्या देशाची आहे. म्हणून आपल्या युवकांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्या देशाला टिकवायचं असेल तर एका जाती धर्मावर नाही तर संविधानाच्या अधिकारावर टिकावं हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि सर्व नागरिकांना संविधान दिनाच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
दादांनी सर्वच कव्हर केले, प्रश्न मला होता शिल्लक नाही ठेवले. वहिनी आपल्यासोबत आहेत. वहिनी, आम्हाला सांगा, आपण आपल्यासोबत महिला भगिनी भरपूर आहेत, महिला भगिनींनी आपण रॅलीमध्ये सहभाग घेतला होता, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी सांगू इच्छिते, संविधानामध्ये न्याय न्याय स्वातंत्र्य, समता, बंधुता, समाजवाद, धर्मनिरपेक्षता ह्यासारखे सर्व मूल्ये बाबासाहेबांनी आपल्याला दिलेले आहेत. हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आपल्या आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशास नवीन देशासाठी स्वा संविधान निर्माण करण्याची जबाबदारी आपल्या बाबासाहेबांवर होती आणि बाबासाहेबच हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपला अंतिम अहवाल संविधान सभेपुढे सादर केला आणि त्या दिवशी हा अहवाल मंजूर झाला. त्यामुळे आपण सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. बाबासाहेबांनी मोठ्या कष्टाने आणि विचारपूर्वक, ते स्वतः दलित असल्यामुळे आणि त्यांनी खूप हाल अपेष्टा सहन केलेले असल्यामुळे त्यांनी माणसाला माणूस म्हणून जगता येईल अशा पद्धतीने आपल्या प्रत्येक माणसासाठी त्यांनी एक चांगले विशिष्ट अधिकार, विशिष्ट कर्तव्ये, चांगली नैतिक मूल्ये त्यांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहेत. खरं तर सांगायला गेलं तर मी महिलांच्या बाबतीत मी एक गोष्ट सांगू इच्छिते की स इंग्रजांच्या का इंग्रजांच्या काळापूर्वी जेव्हा राजे महाराजांची सत्ता होती तेव्हासुद्धा बायकांना पुर स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीचे अधिकार नव्हते. आपल्याला एवढं माहिती आहे की महार, मातंग अशा मागासवर्गीय समाजावरच अन्याय होत होता असं आपल्याला वाटतं, पण महिलांवर सुद्धा खूप अन्याय होत होते. त्यांना कुठलाही अधिकार नव्हता, कुठल्याही प्रकारचं स्वातंत्र्य नव्हतं, चूल आणि मूल एवढंच त्यांचं आयुष्य होतं. पण बाबासाहेबांनी समानतेचा अधिकार आपल्याला दिला. स्त्री पुरुष समानतेचा अधिकार आपल्याला दिल्यामुळे अधिकार दिल्यामुळे सर्व जाती धर्माच्या महिलांना आज पुरुषांच्या खांद्याला खांदा भिडवून समाजात वावरताना आपण बघतो आणि त्यांना दिलेलं हे स्वातंत्र्य जे आहे ह्याचं श्रेय आपण बाबासाहेबांनाच द्यावं लागेल. त्यामुळे प्रत्येक जाती धर्माच्या स्त्रियांनी बाबासाहेबांचे आभार मानले पाहिजे. खरं तर संविधान हे लोकशाहीचा आत्मा आहे. आपल्याला आपल्या देशात लोकशाही टिकून ठेवायची असेल तर संविधान टिकून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याची नैतिक जबाबदारी हे प्रत्येक नागरिकाची आहे. त्यामुळे संविधान टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी व्यवस्थित प्रयत्न करणे खूप खूप आवश्यक आहे. सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
खूप खूप धन्यवाद वहिनी, खूप खूप धन्यवाद.